सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. संतजनांनो, आपल्याला मनुष्य जन्म का मिळाला आहे? या मनुष्य जन्मात येऊन आपल्याला मुख्य कोणतं काम करायचं आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. सगळ्यात अगोदर तर आपण आपल्याशी ओळख करून घेतली पाहिजे, स्वतःशी परिचय करून घेतला पाहिजे. संतजनांनो, हजारो वर्षांचा काळ गेला तरी पण पशुपक्ष्यांच्या जीवनात काही बदल झालेला दिसतो का हो? तर नाही. ते जसे पूर्वी होते तसेच आजही आहेत. पण मात्र माणसाच्या जीवनाचा आरंभ हा अश्मयुगापासून झाला. त्यानंतर बघा माणसाच्या आयुष्यात किती बदल झालेले आहेत. संतजनांनो, आज मनुष्य विज्ञान युगात वावरत आहे. त्याने कितीतरी बुद्धीला चकित करणारे शोध लावले आहेत. मनुष्याच्या जीवनात धरती, पाणी, अग्नी, वायू, आकाश या पंचतत्वांचं संतुलन असणे आवश्यक आहे. हे संतुलन जर बिघडले तर लगेच रोगी शरीराचे लक्षण दिसायला चालू होते. साधू मंडळी, माणसाला सुखाच्या लालसेपोटी या पंचतत्वांवर काबूत ठेवण्याची गरज पडली आणि ती आज माणसाने पूर्ण देखील केलेली आहे. संतजनांनो, बघा, ही धरती ज्या ओबडधोबड स्वरूपात होती, म्हणजे दरी डोंगराच्या स्वरूपात होती, तिला सारखी करून आज मनुष्याने महामार्ग तयार केले आहेत. हवा थंड पाहिजे की गरम हे सुद्धा आपल्या सोयीनुसार करून घेतले आहे. एवढे सगळे करून सुद्धा माणसाच्या पदरी सुख काय पडले नाही. त्यानंतरही माणसाने माणसाला अनुकूल करणे सुरू केले. मित्र, नोकर, गुलाम यातूनच खरी हुकुमशाही जन्माला आली आणि यामुळेच माणसाचा अहंकार वाढत गेला. आपले शरीर, आत्मा नियंत्रित राहण्यासाठी देखील यज्ञ, होम, हवन, दान, पुण्य यासारखे उपाय शोधून काढले. पण तरीही माणसाच्या पदरी निराशाच पडलेली आहे, कारण यासारख्या कोणत्याही उपायाने प्रभू परमात्म्याची प्राप्ती आपण करू शकत नाही. बघा, पातशहाजी श्री गुरु अर्जुन देवजी महाराजांनी म्हटलं आहे की मी अनेक ग्रंथाचे वाचन केले, वेदांचा अभ्यास केला, अनेक कष्ट साध्य साधने प्राप्त केली, तरीही मला प्रभू परमात्म्याची प्राप्ती काही झाली नाही. शेवटी मला सद्गुरूच्या चरणी नतमस्तक व्हावे लागले आणि सद्गुरूच्या चरणी नतमस्तक होऊन बुद्धी व विवेकाची याचना करावी लागली. सत्संगतजी, मनुष्य जेवढे परमात्म्याला अनुकूल करण्यासाठी उपाय करेल तेवढा त्याचा अहंकार बळावत राहील. पंचमहाभूतांना अनुकूल करून भौतिक सुखाची प्राप्ती होते, मात्र प्रत्येक भौतिक सुखाची दुसरी बाजू म्हणजे दुःख असते. साधू मंडळी, ती माणसाला कधीच शाश्वत सुख देऊ शकत नाही आणि खरं शाश्वत सुख म्हणजे आत्मसुख आहे. म्हणून संतजनांनो, आपलं मनुष्य जन्मातले मुख्य कर्तव्य आहे ब्रह्मज्ञानाद्वारे स्वतःचा परिचय, स्वतःची ओळख करून घेणे. आपण परमात्म्याचेच अंश आहोत आणि हेच आपलं खरं स्वरूप आहे आणि म्हणूनच प्रभू परमात्म्याशी एकरूप होणं हीच मुक्ती आहे. या प्रभूशी एकरूप झाल्यावरच आत्म्याची भटकंती थांबते.
जीवन जगत असताना आत्मिक आनंद तर मिळतोच, म्हणून श्वास चालू असतानाच आपण ही अवस्था प्राप्त करून घेतली पाहिजे. नाहीतर असाच हा काळ निघून जाईल आणि ज्यासाठी जन्म मिळाला तेच महत्त्वाचं कर्तव्य राहून जाईल. कष्ट करणे, मेहनत करणे, पैसा कमवणे हे खरं कर्तव्य नसून प्रभू परमात्म्याची प्राप्ती करून घेणे हे आपल्या जीवनाचं मुख्य कर्तव्य आहे. सत्संगतजी, आपल्याला वाटतं की आम्ही तर अजून बालक आहोत, आम्ही अजून लहान आहोत, हे काय भक्ती करण्याचं वय आहे काय? आमचं तर खेळण्याचं वय आहे. पुढे भक्ती करू, तारुण्यात जाऊन भक्ती करू. परंतु तारुण्यात आल्यावर जबाबदाऱ्या वाढतात, त्या पार पाडायच्या आहेत म्हणून भक्ती होत नाही. मग आपण तारुण्यात म्हणतो म्हातारपणी भक्ती करू, परंतु म्हातारपणी येईलच याची खात्री नसते, कारण आपलं आयुष्य किती आहे हे ठाऊक नसतं. म्हणून लवकरात लवकर प्रभू परमात्म्याची ओळख करून घेतली पाहिजे. आणि भक्ती करण्यासाठी काय आपल्याला आपलं कामधाम सोडण्याची गरज नाही साधू मंडळी. कुठे रानावनात जाण्याची गरज नाही, कुटुंबाला सोडून भटकण्याची गरज नाही. ईश्वराला जाणून कुटुंबात राहून दैनंदिन सामाजिक कौटुंबिक कर्तव्य पार पाडत आपण ईश्वराशी जोडून राहून भक्ती करू शकतो. प्रभू परमात्मा हा निर्गुण निराकार आहे, त्यामुळे आपण त्याची प्रत्यक्ष सेवा करू शकत नाही. हा निराकार प्रभू तर सर्व या सृष्टीचा निर्माता आहे, म्हणून त्याला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही. म्हणून संत महापुरुषांची सेवा करूनच आपण निराकाराची सेवा करू शकतो. त्यामुळे संतजनांनो, परमात्म्याला जाणून घ्या. त्याला मनात स्थान दिलं की आपला अहंकार, इतरांबद्दल द्वेष, राग, भेदभाव हे सर्व काही नष्ट होईल आणि सगळे आपलेच वाटू लागतील आणि सर्वांमध्ये प्रभू परमात्मा दिसेल. सर्वांशी फक्त प्रेम आणि प्रेमच निर्माण होईल. ज्याचं प्रभू परमात्म्यावर प्रेम असतं तो स्वतः एक प्रेम होऊ शकतो आणि जगात प्रेम वाटू शकतो. म्हणून हे राग, द्वेष, भेदभाव हे सर्व बाजूला सोडून प्रेम, माया, आपुलकी याला धरून चाला व मानवतेचा मार्ग सोडू नका. सांप्रत सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांनी एक आपल्या सर्वांना वचन दिलेलं आहे की रेल्वे गाडी जोपर्यंत रुळावरून धावते तेव्हाच ती अपेक्षित ठिकाणी पोहोचते, पण गाडी जर रुळावरून खाली उतरली तर काय होईल हे सांगायला नको, कारण ते सर्वच आपल्या सर्वांना माहीत आहे. तसेच संतजनांनो, जोपर्यंत मनुष्य अहंकार, गर्व, द्वेष हे सर्व बाजूला सोडून मानवतेच्या मार्गावर चालत राहील तोपर्यंत त्याचं कल्याण आहे. जर त्याने मानवतेचा मार्ग सोडला तर विनाश हा अटळ आहे. संतजनांनो, आपल्याला आत्मसुख मिळवायचं असेल, ते जर साध्य करायचे असेल तर ते आपल्याला सद्गुरूच्या कृपेनेच मिळू शकते. सातसंगतजी, कलिंगड बाहेरून पाहिलं तर अनेक रेघांनी युक्त दिसतं, परंतु आतमध्ये पूर्णपणे एकच असतं. तसेच सद्गुरू, सातसंगत आणि निरंकार परमात्मा हे वेगवेगळे भासत असले तरी ते तिन्ही एकच असतात. त्यामुळे सद्गुरूच्या कृपेनेच आपण ईश्वराचे ज्ञान मिळवू शकतो. सातसंगतजी, स्वप्नात जर एखादा व्यक्ती एखादं भयानक स्वप्न पाहून घाबराघुबरा झालेला असेल, त्याला त्या दुःखातून बाहेर काढायचं असेल तर एकच मार्ग असतो, तो म्हणजे त्याला झोपेतून जागं करणं. तसंच साधू मंडळी, सद्गुरू मानवाला अज्ञान आणि भ्रमातून जागं करून जन्म मरणाच्या दुःखातून मुक्त करतो. त्यामुळे परमात्म्याला अनुकूल करण्याऐवजी त्याच्या अनुकूल आपण व्हावे लागते. भौतिक पदार्थांना अनुकूल केल्याने भौतिक सुख तर मिळतं, पण परमात्म्याला अनुकूल झाल्याने दैवी सुख, शाश्वत सुख हे मिळतं, ज्या सुखाने इहलोकच नव्हे तर परलोकही सार्थक होतो. साधू मंडळी, जर मी शरीर नसून आत्मा आहे, त्या परमात्म्यामध्ये समर्पित आहे, मग त्या ठिकाणी अहंकार, काम, क्रोध सर्व काही लोप पावते व संत तुकोबांच्या उक्तीप्रमाणे देव पहावयासी गेलो तेथेच देवच होऊन ठेलो ही अवस्था साध्य होते. साधू मंडळी, कणाकणामध्ये प्रत्येक घटामध्ये एकच ईश्वर आहे ही जाणीव होते. मानव जीवनात फक्त मानवी शरीर धारण करणे पुरेसे नाही, तर सद्गुरूच्या कृपेने माणूस बनणे म्हणजेच प्रेम, शांती आणि एकतेचा प्रसार करणे हेही आहे. म्हणून मानव जन्म हा केवळ जगण्यासाठी नाही, तर या जन्मातच ईश्वराला जाणून घेण्यासाठी आणि स्वतःला माणूस म्हणून सिद्ध करण्यासाठी मिळालेला आहे. साधू मंडळी, मानव जन्म हा एक आपल्यासाठी अनमोल संधी आहे, जिथे आपण केवळ स्वतःसाठी न जगता इतरांसाठी आणि समाजासाठी काहीतरी चांगले करून आपले जीवन सार्थक करू शकतो. म्हणून साधसंगतजी, आपलं मुख्य कर्तव्य हे आहे, ईश्वराला जाणून ईश्वराला मनात स्थान देऊन त्याची प्राप्ती करणे. म्हणून संत महात्मा म्हणतात, ईश्वर प्राप्तीतच खरं सुख आहे, खरी शांती आहे आणि खरं समाधान आहे. साधसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया, धन निरंकारजी.